मतदान करावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यानंतर धन्यवाद, धन्यवाद तुतारीवाले, तुतारीवाले धन्यवाद.
शिवसेनेचे खासदार आता महाराष्ट्राचे मुलुखबाई इथून संजय राऊत साहेब तसेच युवक नेतृत्व
स्वागत करूया.
जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी ताईंचं तुतारीचं स्वागत करायचं आहे.
संजय राऊत साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन
संसद रत्न खासदार
तेव्हा संसदरत्न सन्माननीय सुप्रियाताई सुळे यांचे या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत.
या ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार माननीय सुप्रिया सुळे यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं इंदापूर नगरीमध्ये सहर्षाचं स्वागत. त्याचबरोबर स्टेजच्या
एक न
माझी सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की स्टेजवर फक्त तीस लोकांना बसण्याची व्यवस्था प्रोटोकॉलनुसार केलेली आहे. त्याच्या खाली थांबण्याची थांबावं ही विनंती आहे.
पोलीस, आमच्या पोलीस बांधवांना विनंती आहे, पोलीस बांधवांना विनंती आहे, स्टेज रिकामा करण्यासाठी कृपया आपण सहकार्य करा.
टाळ्याच्या गजरात या ठिकाणी सर्वांनी विचार मंचावरती स्थानापन्न झालेल्या सर्व अतिथी मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे, सन्माननीय अतिथी मान्यवर.
कार्यकर्त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब कार्यकर्त्यांना विनंती की स्टेजवरती प्रोटोकॉल प्रमाणे फक्त तीस लोकांची.